मोदींचा मोठा निर्णय, पाकला फुटला घाम. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. माझा लष्करावर पूर्ण विश्वास आहे. दहशतवादाचे कंबरडे मोडून काढण्यासाठी ते सक्षम आहेत. त्यामुळे आता पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी जे काही करायचे आहे ते करा. तुम्हाला पूर्ण सूट आहे. कोठे हल्ला करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे याचा निर्णय घेण्यासाठी लष्कराला मोकळीक आहे. आता जे काही करायचं आहे ते लष्कराने करावे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केले आहे. त्यांच्या निवासस्थानी सायंकाळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, तिन्ही दलांचे लष्कर प्रमुख आणि गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची अत्यंत महत्त्वाची बैठक झाली. तब्बल 1 तास चाललेल्या या बैठकीत पाकवर हल्ला करण्याचे पूर्ण अधिकार लष्कराला देण्यात आले असल्याने आता कोणत्याही क्षणी भारत पाकवर हल्ला करणार हे निश्चित झाले आहे. यापूर्वी पंतप्रधान मोदी आणि संरक्षण मंत्री, संरक्षण सल्लागार आणि अन्य महत्त्वाच्या व्यक्तींच्या बैठकी पार पडल्या होत्या. पण आज पहिल्यांदाच मोदी यांच्यासोबत बैठकीत तिन्ही दलांचे लष्कर प्रमुख असल्याने ही बैठक म्हणजे ऐलाने जंग असल्याचे मानले जात आहे. ही बैठक झाल्यानंतर पंतप्रधान मोदी यांना भेटण्यासाठी सरसंघ चालक मोहन भागवत त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. या दोघांमध्येही दहशतवादाच्या विरोधात करण्यात येणाऱ्या कारवाई संदर्भात चर्चा झाली. बैठकीमुळे भारताकडून काहीतरी मोठं पाऊल उचललं जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पहलगाम हल्ल्यानंतरच्या तपासात पाकिस्तानचा बुरखा फाटला असून पर्यटकांवर गोळ्या झाडणाऱ्यांपैकी एक हाशिम मुसा नावाचा दहशतवादी पाकिस्तानी सैन्यातील पॅरा कमांडो असल्याचं समोर आलं आहे. पाकिस्तानच्या स्पेशल सिक्युरिटी फोर्समधल्या कमांडो मुसाने लष्कर ए तोयबा जॉईन केल्याची माहिती आहे. दहशतवाद्यांना ट्रेनिंग, हत्यार पुरवण्यात मुसाचा सहभाग होता. एवढंच नाही तर 1.5 वर्षापूर्वी पुंछ, राजौरीतही याच दहशतवाद्यांनी घुसखोरी केल्याचा संशय आहे. लष्करमधल्या मास्टर माइंडनेच हाशिमला पर्यटकांवर दहशतवादी हल्ला करण्यासाठी काश्मीरला पाठवले होते. पाकिस्तानच्या स्पेशल सर्व्हिस ग्रुपने त्याला दहशतवादी हल्ल्यासाठी काही दिवसांसाठी लष्कर ए तोयबाकडे सोपवल्याचा संशय सुरक्षा यंत्रणांना आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.